प्लास्टिकचा अतिवापर आपल्या आरोग्याला देखील घातक ठरतो. त्याचप्रमाणे आपल्या शरीराला आणि निसर्गाला देखील घातक आहे. काल नांदगाव तालुक्यातील जातेगाव पिनाकेश्वर येथील मंदिर परिसरातील हे जे दृश्य होतं हे अतिशय वेदनादायक असं दिसत होतं, कारण की सर्वत्र मोठ्या प्रमाणामध्ये प्लास्टिकच्या बाटल्या, प्लास्टिकच्या पिशव्या अस्तव्यस्त पडलेले होते, चहाचे कप पडलेले होते. याच्या अतिवापरामुळे निसर्गाचा मोठा नाश होऊ शकतो. या ठिकाणची जी जमीन आहे ती खराब होऊ शकते. त्यासाठी यात्रा ट्रस्ट किंवा देवस्थान ट्रस्टतर्फे पुढील येणाऱ्या काळामध्ये प्लास्टिकच्या वापराविषयी विचार करणं आवश्यक झालेलं आहे. त्याच्या पर्यायी उपयोग म्हणून काचेच्या बाटल्या किंवा कापडी पिशव्या किंवा काचेचे ग्लास वापरणे अतिमहत्त्वाचे झालेले आहे. जनहितार्थ ही बातमी आहे.